नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी अर्चना पवार आपणा सर्वांचे स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आताच आठ ऑक्टोबर रोजी तुम्ही कंबाईनचा पेपर दिलेला आहे आणि या कंबाईनच्या पेपरमध्ये आलेले गणित या विषयावरील प्रश्नांचा आपण आढावा घेणार आहोत. गणितातील आलेले प्रश्न नेमके कोणत्या धर्तीवर होते आणि ते नेमके कशा पद्धतीने सोडवायचे याची अचूक उत्तरांची नोंद आपण करून घेणार आहोत. मित्रांनो, संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार बावीस या परीक्षेमध्ये आलेला गणित विषयावरील एक प्रश्न होता. खालील आकृतीमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल असा प्रश्न आपल्याला विचारलेला होता. आपल्या समोर आकृती सुद्धा दाखवलेली आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर सोडवताना वेळेचं नियोजन वगैरे करता आलेलं नसेल. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर नेमकं कसं आहे बघा. सगळ्यात सुरुवातीला या दो, ज्या दोन संख्या दिलेल्या आहेत बारा आणि अठरा या दोन्ही संख्यांची बेरीज करून त्याची दुप्पट करायची आहे. बारा आणि अठरा किती बेरीज होते बरं? आठ आणि दोन दहा, तीस, तीस गुणिला दोन बरोबर बेरीज झाली. मल्टिप्लिकेशन केल्यानंतर उत्तर आलं तुमचं साठ. आता इथे संख्या दिलेली आहे पंचावन्न, म्हणजे मायनस जर पाच केले तर इथे पंचावन्न आलेले आहे. म्हणजे या पद्धतीने आपण इथे सुद्धा कॅल्क्युलेशन जर केलं बारा आणि तेरा, बारा आणि तेराची जी बेरीज आहे ही येणार आहे तुमची पंचवीस, पंचवीस गुणिला दोन जर केले तर पन्नास, पन्नास वजा पाच जर केले तर उत्तर येतं इथे पंचेचाळीस. मग ह्या पद्धतीने इथे सुद्धा बावीस अधिक वीस बेचाळीस गुणिला दोन, बेचाळीस गुणिला दोन म्हणजे तुमचे आले आहेत चौऱ्याऐंशी आणि चौऱ्याऐंशी मधून जर पाच मायनस केले तर उत्तर येतं एकोणऐंशी. मग या पद्धतीने आपल्याला क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी नेमकं कोणतं आन्सर असेल ते सोडवायचं आहे. चाळीस अधिक अठरा मल्टिपल बाय टू म्हणजे अठ्ठावन्न गुणिला दोन किती येतात? आठ दुने सोळा, पाच दुने दहा आणि एक अकरा, एकशे सोळा वजा पाच, एकशे सोळा वजा पाच जर केले तर उत्तर किती येते तुमचं एकशे अकरा. म्हणजे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन. आलं लक्षात? त्यानंतर परीक्षेसाठी विचारलेला दुसरा प्रश्न काय आहे बघा. एका सांकेतिक लिपीत रेड बरोबर नऊ आणि ब्ल्यू बरोबर दहा तर व्हाईट बरोबर किती असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला ह्या प्रश्नाचं जे उत्तर आहे हे नेमकं कसं सोडवायचंय बघा. आता या प्रश्नामध्ये सांकेतिक लिपी दिलेली तुम्हाला अल्फाबेट्स आणि त्याचे नंबर आपल्याला माहिती आहे. आपण ए पासून जर A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y आणि झेड या अल्फाबेट्सला जर नंबर दिले एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस. ह्या पद्धतीने अल्फाबेट्सला नंबर दिल्यानंतर आता रेड, रेडमध्ये आर ला, आर या अल्फाबेट्सला काय नंबर आलेला आहे? आर या अल्फाबेटचा नंबर आहे अठरा, ई या अल्फाबेटचा नंबर आहे पाच आणि डी या अल्फाबेटचा नंबर आहे चार. या सर्वांची जर बेरीज केली तर बेरीज किती येते? अठरा, अठरा आणि पाच तेवीस, तेवीस आणि चार सत्तावीस, बेरीज आली सत्तावीस. याच्यामध्ये तीन अल्फाबेट्स आहे म्हणून याला तीनने डिव्हाइड केलं म्हणजे तुमचा आन्सर आला नाईन. तर नाईन ऑप्शन नाईन तुम्हाला दिलेला आहे. सेम त्या पद्धतीने तुम्ही ब्ल्यू आहे, ब्ल्यू अल्फाबेटला नंबर दिले, बी साठी नंबर दिला टू, एल साठी नंबर काय येतोय तुमचा? एल साठी आला बारा, यू साठी नंबर आला एकवीस आणि ई साठी नंबर आलेला आहे पाच. या अल्फाबेटची जर बेरीज केली तर बेरीज किती येते? बारा, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दोन आणि एक तीन आणि एक चार, चाळीस. डिव्हायडेड बाय जर तुम्ही चार अल्फाबेटचे म्हणून चारने डिव्हाइड केलं तर अल्फाबेटचा आन्सर येतोय दहा. मग ह्याच पद्धतीने व्हाईटचा आन्सर आपल्याला काढायचा आहे. व्हाईट साठी डब्ल्यू साठी कोणता नंबर आहे? तेवीस. एच साठी कोणता नंबर आहे? आठ. आय साठी कोणता नंबर आहे? नाईन. टी साठी कोणता नंबर आहे? वीस. आणि ई साठी कोणता नंबर आहे? पाच. या सर्व अल्फाबेटची जर बेरीज केली तर ही बेरीज किती येते तुमची? Sixty five. बघा सिक्स्टी फाय बेरीज येते. सिक्स्टी फाय ला जर डिवायडेड बाय फाईव्ह जर केलं तुम्ही, पाच एक पाच, बाकी उरली एक, पाच त्रिक पंधरा. ऑप्शन क्रमांक एक. उत्तर काय आलं तुमचं? ऑप्शन क्रमांक एक. या पद्धतीने तुम्हाला हे क्वेश्चन जे आहेत ते सोडवायचे असतात. ठीक आहे. बघा एका शाळेच्या इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांचा ए बी सी डी या चार तुकड्या दिलेल्या आहेत आणि त्यामध्ये दोन्ही परीक्षेत अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या, सहामाही परीक्षेत अनुत्तीर्ण परंतु वार्षिक परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या, सहामाही परीक्षेत उत्तीर्ण परंतु वार्षिक परीक्षेत अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या आणि दोन्ही परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या, ह्या पद्धतीने ए बी सी डी अशा तुकड्या तुम्हाला दाखवलेल्या आहेत आणि प्रश्न विचारलेला आहे तर वार्षिक परीक्षेत कोणत्या तुकडीचे पास होण्याचे प्रमाण जे आहे ते सर्वात जास्त आहे. आता दिलेल्या तक्त्यानुसार जर विचार केला तर तुकडी ए चा जर विचार आपण केला तर ए तुकडीमध्ये बघा सहामाही परीक्षेत पास झाल्याचं प्रमाण आहे चौदा आणि वार्षिक परीक्षेत उत्तीर्ण झाल्याचं प्रमाण चौसष्ट. टोटल विद्यार्थ्यांची संख्या जर लक्षात घेतली एकशे दहा भागीला मल्टिपल बाय शंभर केले. त्याच्यानंतर बी तुकडीचा जर विचार केला, बी बरोबर बी याच्यामध्ये सामायिक परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या होती तेरा आणि वार्षिक परीक्षेत उत्तीर्ण असलेल्या विद्यार्थ्यांची संख्या दिलेली आहे तुम्हाला पंचावन्न. बी तुकडीमध्ये असलेल्या टोटल विद्यार्थ्यांची संख्या सुद्धा आहे एकशे दहा, मल्टिपल बाय हंड्रेड. आपल्याला टक्केवारी काढायची आहे. सी मध्ये तुम्हाला दिलेले आहे अठरा विद्यार्थी सामायिक परीक्षेत उत्तीर्ण झाले आणि शेहेचाळीस विद्यार्थी जे आहेत हे मुख्य परीक्षेत म्हणजे वार्षिक परीक्षेत उत्तीर्ण झाले. टोटल विद्यार्थ्यांची संख्या आहे नव्वद, मल्टिपल बाय हंड्रेड. आणि डी तुकडीमध्ये जर विचार केला तर सामायिक परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या दिलेली अठरा, वार्षिक परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या आहे सत्तर आणि टोटल विद्यार्थी संख्या दिलेली एकशे वीस, मल्टिपल बाय हंड्रेड. आता हे कॅल्क्युलेशन जर तुम्ही केलं तर झिरो झिरो तुमचा कट होतो प्रत्येक ठिकाणी आणि त्यानंतर कॅल्क्युलेशन जर तुम्ही केलं तर तुमचं कॅल्क्युलेशन येतं पहिल्या ए तुकडीमध्ये नव्वद सत्तर पॉईंट नव्वद, बी तुकडीमध्ये येतं एकसष्ट पॉईंट साठ टक्के, सी तुकडीमध्ये येतं एकाहत्तर पॉईंट अकरा टक्के आणि डी तुकडीमध्ये येतं त्र्याहत्तर पॉईंट तेहतीस टक्के. कॅल्क्युलेशन केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल तर नेमकं कोणत्या तुकडीचं वार्षिक परीक्षेत कोणत्या तुकडीचं पास होण्याचं प्रमाण हे सर्वात जास्त आहे, तर डी तुकडीचं प्रमाण जे आहे ते काय आहे, सर्वात जास्त प्रमाण तुम्हाला तिथे लक्षात येतं. म्हणजे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन. ठीक आहे, त्यानंतर परीक्षेसाठी विचारला गेलेला पुढील प्रश्न बघा. त्यानंतर आलेला पुढचा प्रश्न आहे A B C D E आणि एफ एका ओळीत उभे आहेत. बी हा एफ आणि डी च्या मध्ये उभा आहे, ई हा ए आणि सी च्या मध्ये उभा आहे, ए हा एफ किंवा डी च्या लगेच पुढे नाही, सी हा डी च्या लगेच पुढे नाही, एफ हा कोणत्या जोडीच्या मध्ये उभा आहे असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे सेंटेन्स दिलेले आहे त्याचा एकेकाचा विचार केला तर तुम्हाला लगेचच एका ओळीत उभे असलेल्या विद्यार्थ्यांची जी मांडणी आहे ही करता येणार आहे. पहिले दिलेले तुम्हाला बी हा एफ आणि डी च्या मध्ये उभा आहे, बी हा एफ आणि डी च्या मध्ये उभा आहे, एफ आणि डी च्या मध्ये उभा आहे, तर ही मांडणी तुम्हाला ह्या पद्धतीने सुद्धा करता येणार आहे. म्हणजे एक्झॅक्ट कोणती मांडणी जी आहे ही पॉसिबल होते ते तुम्ही पुढे बघू शकता. बी हा एफ आणि डी च्या मध्ये उभा आहे, ई हा ए आणि सी च्या मध्ये उभा आहे, ई जो आहे तो ए आणि सी च्या मध्ये उभा आहे किंवा सी आणि ए ह्या पद्धतीने सुद्धा आपण ती मांडणी करू शकतो. ए हा एफ किंवा डी च्या लगेच पुढे नाही. आता ए हा डी आणि ए हा एफ आणि डी च्या लगेच पुढे नाही म्हणून ही मांडणी जी आहे ती कशा पद्धतीने येणार, डी बी एफ, त्याच्यानंतर सी, सी ई आणि ए ह्या पद्धतीने सहा व्यक्ती ज्या आहेत त्या उभ्या राहिलेल्या आहेत. म्हणून या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते आपल्याला शोधणं लगेच पॉसिबल झालं. एफ हा कोणत्या जोडीच्या मध्ये उभा आहे, तर एफ कोणत्या जोडीच्या मध्ये उभा आहे, बी आणि सी या जोडीच्या मध्ये उभा आहे. म्हणजे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार. ह्या पद्धतीने आपल्याला काय करायची मांडणी जी आहे ती मांडणी करून घेणं गरजेचं असतं.
ठीक आहे, बघा त्यानंतर पुढील प्रश्न दिलेला आहे, विविध रेल्वे गाड्यांमधील प्रवाशांचे शेकडा प्रमाण पुढील वर्तुळखंडात दर्शवले आहे. प्रवाशांची एकूण संख्या आठ हजार पाचशे आहे, तर गाडी एस एम एल यांची मिळून सरासरी प्रवासी संख्या किती? आता आपल्याला इथे दिलेली आहे टक्केवारी S M L, S plus M plus L यांची टक्केवारी जर विचारात घेतली तर एस मध्ये किती टक्केवारी आहे? एस मध्ये आहे चोवीस, त्याच्यानंतर एम मध्ये किती दिलेली आहे वीस आणि एल मध्ये किती टक्केवारी दिलेली पंधरा. मग ह्या सगळ्यांची टोटल जर केली पाच आणि चार नऊ, दोन आणि दोन चार आणि एक पाच, एकोणसाठ टक्के टक्केवारी जी आहे ती एस एम एल पैकी होते. मग आपल्याला यांची सरासरी विचारलेली म्हणजे टोटल प्रवासी संख्या आहे आठ हजार पाचशे, शंभर पैकी एकोणसाठ टक्के दिलेले आहे, तर आठ हजार पाचशे पैकी नेमकी टक्केवारी किती असेल हे आपल्याला काढायचंय. झिरो झिरो कॅन्सल झालं, पंच्याऐंशी गुणिला एकोणसाठ जर केले तर तुम्हाला जी टक्केवारी आहे ही टक्केवारी तुम्हाला मिळणार आहे. ही टक्केवारी येते, या दोघांचं मल्टिप्लिकेशन जर केलं तर सोळा बहात्तर हे त्याचं उत्तर येतं. म्हणून ऑप्शन क्रमांक तीन हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. ओके, त्यानंतर आलेला पुढील प्रश्न बघा, आगगाडीत बसून एक व्यक्ती इलेक्ट्रिक खांबांची संख्या मोजत आहे. दोन खांबातील अंतर पन्नास मीटर आहे आणि त्या आगगाडीचा वेग ताशी चाळीस किलोमीटर आहे, तर छप्पन्न झिरो एक खांब मोजण्यासाठी किती तास लागतील असा प्रश्न आपल्याला विचारला गेलेला आहे. बघा याच्यासाठी तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की खांब मोजण्यासाठी नेमका जो वेळ लागतो किंवा गाडीचं जे अंतर आहे, सुरुवातीला आपण गाडीने कापलेले अंतर जे आहे ते काढणार आहोत. गाडीने कापलेले अंतर, गाडीने कापलेले अंतर काढण्यासाठी आपल्याकडे फॉर्म्युला आहे की मोजलेले खांब किती आहेत वजा एक करतो आपण त्याच्यातून, मोजलेले खांब वजा एक आणि दोन खांबातील अंतर मल्टिपल बाय काय करतो दोन खांबातील अंतर. मग आता मोजलेले खांब किती आहेत, छप्पन्न झिरो एक खांब मोजलेले आहेत, वजा एक जर केलं तर छप्पन्न डबल झिरो मल्टिपल बाय काय करणार, दोन खांबातील अंतर किती आहे पन्नास आहे. मग ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन जर केलं तर मल्टिप्लिकेशन किती येते मीटर मध्ये क्वांटिटी येणार आहे झिरो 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 पाच सक तीस, हातचाला तीन, पाचा पाचा पंचवीस, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस हे मीटर मध्ये आलेलं आहे. याचं जर किलोमीटर मध्ये केलं तर दोनशे ऐंशी किलोमीटर तुम्हाला लक्षात येईल. मग हे किलोमीटर गाडीने कापलेलं अंतर दोनशे ऐंशी किलोमीटर झालं. आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे, खांब मोजण्यासाठी किती तास लागतील. मग याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जे अंतर दिलेलं आहे दोनशे याला डिवायडेड बाय जर आपण किती किलोमीटरचा प्रवास झाला हे जर केलं चार सात अठ्ठावीस, तर ह्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सात तास. ओके, सात तासामध्ये गाडीने अंतर जे आहे ते कापलेले आहे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर येतंय ऑप्शन क्रमांक एक. त्यानंतरचा पुढचा प्रश्न विचारलेला आहे, एका क्लबमध्ये ऐंशी खेळाडू आहेत, त्यातील छत्तीस खेळाडू कबड्डी खेळतात व अठ्ठेचाळीस खेळाडू क्रिकेट खेळतात. जर बारा खेळाडू कबड्डी व क्रिकेट हे दोन्ही खेळ खेळत असतील तर किती टक्के खेळाडू कबड्डी अथवा क्रिकेट दोन्हीही खेळ खेळत नाही? आपल्याला किती विद्यार्थी आहेत जे कोणता तरी एक खेळ खेळतात ते काढून जर आपल्याला बघितलं तर छत्तीस विद्यार्थी छत्तीस विद्यार्थी कबड्डी खेळतात आणि अठ्ठेचाळीस विद्यार्थी जे आहेत ते क्रिकेट खेळतात. यातून जर दोन्ही खेळ खेळणारे विद्यार्थी मायनस केले तर हे विद्यार्थी जे विद्यार्थी आहेत कमीत कमी एक तरी खेळ खेळतात. मग किती विद्यार्थी खेळतात एक तरी खेळ? आठ आणि सहा चौदा, चौदा वजा चारातून दोन गेले दोन, म्हणजे बहात्तर विद्यार्थी जे आहेत ते दोघांपैकी एक खेळ खेळतायत. ऐंशी पैकी बहात्तर विद्यार्थी कोणता तरी एक खेळ खेळतायत, म्हणजे आठ जे विद्यार्थी आहेत ते कोणताच खेळ खेळत नाही. आता टोटल विद्यार्थ्यांची संख्या किती आहे? ऐंशी. ऐंशी पैकी आठ विद्यार्थी कोणताच खेळ खेळत नाही. तर तुम्हाला टक्केवारी विचारली किती टक्के खेळाडू कबड्डी अथवा क्रिकेट खेळत नाही, तर टक्केवारीमध्ये कसं करणार आहे? झिरो झिरो कॅन्सल, आठ एक आठ, आठ एक आठ, म्हणजे दहा टक्के विद्यार्थी जे आहे हा कोणताही खेळ खेळत नसलेले विद्यार्थी आहे. म्हणजे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन. ठीक आहे. यानंतर आलेला पुढचा प्रश्न आहे, दिलेल्या विधानाशी निगडीत कोणते गृहीतक बरोबर आहे? याच्यासाठी विधान दिलेलं आहे, सिगारेट ओढणे हे आरोग्यासाठी हानिकारक आहे अशी माहिती सिगारेट पाकिटावर छापलेली असते, हे एक विधान दिलेलं आहे. त्याच्यासाठी गृहीतक दिलेलं आहे, सिगारेट पाकिटावर लिहिलेली माहिती लोक वाचतात. आणि दुसरं विधान दिलेलं आहे, बऱ्याच व्यक्ती सिगारेट पाकिटावर दिलेल्या इशाऱ्यांचा गांभीर्याने विचार करतात. तर ह्या दोन्ही गोष्टींचा जर विचार केला तर जे विधान दिलेले आहे त्याच्यासाठी दोन्हीही गृहीतक बरोबर आहेत, म्हणून गृहीतक एक आणि गृहीतक दोन दोन्हीही बरोबर असा ऑप्शन क्रमांक तीन जो आहे तो या प्रश्नाचं उत्तर बरोबर येणार आहे. त्यानंतर विचारलेला पुढील प्रश्न आहे, जर इंग्रजी अक्षरे ए ते एम मधील अक्षरे अनुक्रमे एक ते तेरा आणि एन शून्य दर्शवित असेल आणि ओ ते झेड मधील अक्षरे अनुक्रमे वजा एक वजा बारा पर्यंत असतील तर सक्सेस दर्शवणाऱ्या पूर्णांकांची बेरीज किती असेल? म्हणजे तुम्हाला आता अल्फाबेटला नंबर द्यायचे आहेत. बघा नंबर देताना कशा प्रकारे नंबर द्यायला सांगितलेले आहेत आपल्याला, A B C D E F G H I J K L M, M पर्यंत एक ते तेरा नंबर द्यायचे आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. त्याच्यानंतर N O P Q R S T U V W X Y आणि झेड. याच्यामध्ये एन जो आहे तो एन ला शून्य नंबर द्यायचा आहे असेल आणि ओ ते झेड, ओ पासून झेड मधील अक्षरे अनुक्रमे वजा एक, वजा दोन, वजा तीन, वजा चार, वजा पाच, वजा सहा, वजा सात, वजा आठ, वजा नऊ, वजा दहा, वजा अकरा आणि वजा बारा या पद्धतीने नंबर जे आहेत ते आपण देणार आहोत. तर विचारलेलं आहे सक्सेस. सक्सेस मध्ये असलेला आता एस मायनस फाईव्ह, त्याच्यानंतर यू ला नंबर आहे मायनस सेवन, त्यानंतर सी ला नंबर आहे तीन, परत सी ला नंबर आहे तीन, ई साठी नंबर आहे पाच आणि एस साठी नंबर आहे वजा पाच, वजा पाच. या सगळ्यांची जर बेरीज केली तर ही बेरीज येते टोटल वजा अकरा, म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मायनस इलेव्हन. त्यानंतर विचारलेला पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न बघा, आंब्याचे झाड पेरू व लिंबूच्या झाडाच्या मध्ये आहे, पपईचे झाड लिंबूच्या झाडाजवळ आहे पण आंब्याच्या व पेरूच्या काठाजवळ नाही. पपईच्या उजवीकडे नारळाचे झाड आहे पण पेरूच्या झाडाच्या डावीकडे कोणतेच झाड नाही. तर ह्या माहितीच्या आधारे कोणतं विधान बरोबर आहे असं विचारलेलं आहे. आंब्याचे झाड पेरू आणि लिंबूच्या झाडाच्या मध्ये आहे. आंब्याचं जे झाड आहे हे पेरू आणि लिंबूच्या मध्ये आहे. पेरू, आंबा आणि लिंबू या तीन झाडं झाली. त्याच्यानंतर पपईचे लिंबूच्या झाडाजवळ आहे. पपईचे झाड जे आहे ते लिंबूच्या झाडाजवळ आहे, म्हणजे इथे पपई आली आणि पपईच्या उजवीकडे नारळाचे झाड आहे, इकडे नारळ आलं. मग आता प्रश्न काय विचारलेला आहे, तीन विधान दिले, लिंबूचे झाड पपई आणि आंब्याच्या झाडाच्या मध्ये आहे, बरोबर विधान आहे. पपईचे झाड नारळ आणि लिंबूच्या झाडाच्या मध्ये आहे, हे देखील बरोबर आहे. आणि पपईचे झाड नारळाच्या झाडाजवळ आहे, हे देखील या संकल्पनेवरून आपल्याला काय येतंय बरोबर सांगता येतंय. म्हणून याचे पर्यायी ऑप्शन दिलेले आहेत, विधाने एक व दोन, विधाने एक व तीन, दोन व तीन. तर ह्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे विधाने एक, दोन आणि तीन अशी तीनही विधानं जी आहेत ती काय आहेत बरोबर तुम्हाला तिथे सांगता येतील. म्हणजे ऑप्शन क्रमांक चार जे आहे ते या प्रश्नाचं बरोबर उत्तर आलेलं आहे. प्रश्न दिलेला आहे, एक माणूस मुंबईहून पुण्याला चार किलोमीटर प्रति तास या वेगाने जातो आणि सहा किलोमीटर प्रति तास वेगाने परत येतो, तर त्याचा एकूण प्रवासाचा सरासरी वेग काढा. सरासरी वेगाचा फॉर्म्युला तर सगळ्यांना माहितीच आहे, दोन गुणिला वेगांचा गुणाकार भागीला वेगांची बेरीज, म्हणजे बरोबर काय तर सरासरी वेग. मग सरासरी वेग काढण्यासाठी दोन गुणिला वेगांचा गुणाकार किती येणार आहे, चार गुणिला सहा भागीला वेगांची बेरीज येते दहा, सहा चौक चोवीस, चोवीस दुने अठ्ठेचाळीस भागीला दहा, बरोबर उत्तर येतं चार पॉईंट अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति अवर्स. मग या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार पॉईंट आठ किलोमीटर प्रति तास. ठीक आहे. त्यानंतर विचारलेला पुढील प्रश्न आहे, ए आणि बी एक काम एकत्रितपणे पंधरा दिवसात पूर्ण करतात, बी एकटा ते काम वीस दिवसात पूर्ण करतो, तो ए एकटा ते काम किती दिवसात पूर्ण करेल? एकटा काम किती दिवसात पूर्ण करेल हे ज्यावेळेस आपल्याला काढायचं आहे तर वेळेचा गुणाकार करतो सुरुवातीला.
आणि भागीला वेळेतील फरक, कारण एका व्यक्तीचं काम जर काढायचं असेल तर वेळेतील आपण फरक करतो. वेळेचा गुणाकार किती येणार आहे? पंधरा गुणिला वीस आणि वेळेतील फरक जो आहे तो फरक किती येणार आहे? वीस वजा पंधरा, पंधरा दुने तीस, तीनशे भागीला पाच, पाच एक पाच, पाच सक तीस म्हणजे साठ. या प्रश्नाचं बरोबर उत्तर येतं ऑप्शन क्रमांक एक. त्यानंतर विचारलेला पुढील प्रश्न आहे एक ते सत्त्याण्णव मधील नैसर्गिक संख्यांची सरासरी किती? आता एक ते सत्त्याण्णव मध्ये नैसर्गिक संख्यांची सरासरी ज्यावेळेस काढायची आहे तर सरासरी आपण कशा पद्धतीने काढू शकतो? एक ही सुद्धा नैसर्गिक संख्या आहे, शेवटची नैसर्गिक संख्या घेतली सत्त्याण्णव डिवायडेड बाय टू केले, सत्त्याण्णव अधिक एक अठ्ठ्याण्णव भागीला दोन, बे एक बे, बे चौक आठ, बाकी उरली एक, बे नऊ अठरा, सरासरी आली तुमची एकोणपन्नास, ऑप्शन क्रमांक चार. प्रश्न दिलेला आहे दोनशे पन्नास मीटर लांबीची रेल्वे गाडी ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगाने धावते तर दोनशे पन्नास मीटर लांबीचा प्लॅटफॉर्म ओलांडण्यासाठी किती वेळ लागेल? आता प्लॅटफॉर्म दिलेला आहे आणि गाडीची लांबी दिलेली आहे, हे टोटल आपण काय घेणार आहोत? अंतर घेत असतो. म्हणजे दोनशे पन्नास अधिक दोनशे पन्नास हे काय झालं? अंतर झालं, म्हणजे टोटल अंतर जे आहे ते पाचशे झालं. त्यानंतर दोनशे पन्नास मीटर लांबीची रेल्वे गाडी पंचेचाळीस किलोमीटर प्रति तास डिवायडेड बाय पंचेचाळीस, वेळ काढायचा आहे म्हणून डिवायडेड बाय वेगाने केलं, पण किलोमीटर आणि मीटर मध्ये कन्सेप्ट असल्यामुळे अठराशे पाच ने आपल्याला काय करावं लागेल? मल्टिपल करावं लागेल. मग आता ह्या प्रश्नाचं उत्तर काढायचंय नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ पाच पंचेचाळीस, पाच एक पाच, पाच एक पाच शंभर, त्याच्यानंतर पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, वीस गुणिला दोन बरोबर चाळीस सेकंद. प्रश्नाचं उत्तर आलं तुमचं चाळीस सेकंद. बघा या प्रश्नामध्ये काय दिलेलं, रवीने सुधीरला एक वस्तू सहा टक्के नफ्याने विकली, सुधीरने ती वस्तू पाच टक्के तोट्याने गोपालला विकली. जर गोपालची खरेदीची किंमत रुपये दोन हजार चौदा रुपये आहे, गोपालची खरेदी किंमत म्हणजेच काय, सुधीरची काय झाली ती विक्री किंमत, म्हणजे विक्री किंमत तुम्हाला दिलेली आहे, सुधीरची विक्री किंमत दिलेली आहे आणि आपल्याला काढायचं काय आहे खरेदी किंमत. सुधीरची खरेदी किमतीवरून आपण काय करू शकतो, रवीची खरेदी किंमत जी आहे ती काढू शकतो. म्हणून आपण वापरू, फॉर्म्युला वापरू शकतो, विक्री किंमत दिलेली दोन हजार चौदा, याला मल्टिपल हंड्रेड. आता पहिल्या वेळेस काय झालेलं आहे, तोटा झालेला आहे. तोटा जर झालेला आहे तर आपण सुरुवातीला सुधीरचे काढतोय, तर सुधीरला किती तोटा झालेला आहे, अं, रवीला सहा टक्के, म्हणजे सहा टक्के जो तोटा झालेला आहे आणि सुधीरने ती वस्तू पाच टक्के तोट्याने विकली. पुन्हा त्याने काय केली, पाच टक्के तोट्याने विकली. तोटा असेल तर मायनस करतो, इथे तुम्हाला नफा दिलेला आहे सहा टक्के नफ्याने म्हणून इथं प्लस केलं आणि इथे मायनस केलं. मग दोन हजार चौदा शंभर भागीला एकशे सहा आणि शंभर गुणिला एक पंच्याण्णव, पाच टक्के तोटा असल्यामुळे ते मायनस केली. ह्याचंच कॅल्क्युलेशन जर केलं तर कॅल्क्युलेशनचं तुमचं उत्तर येतं बरोबर दोन हजार. म्हणजे रवीची जी खरेदीची खरेदी किंमत आहे ही किती होणार आहे? दोन हजार. कॅल्क्युलेशन जर तुम्ही केलं तर कॅल्क्युलेशनचं उत्तर तुमचं येणार आहे दोन हजार. म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन हजार. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, संयुक्त पूर्व परीक्षा गट ब आठ ऑक्टोबर रोजी झालेल्या परीक्षेतील गणित या विषयाचं विश्लेषण आपण बघितलेलं आहे. Spectrum Academy कडून आपल्याला असेच वेगवेगळे व्हिडिओ जे आहेत ते नेहमीच बघायला मिळतील. यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा.